सहयोगिनी ताईला निवडणूक विभागातून नायब तहसीलदार सर प्रशांत कुलकर्णी सर यांचं आगमन इथे झालेलं आहे. त्यांचं स्वागत गोरे सरांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
मतदार असल्या पाहिजेत, तुमची मतदार नोंदणी झाली पाहिजे. तुम्हाला सांगतो की दोन हजार अकराची जनगणना जी आपली आहे त्याच्यानुसार धुळे जिल्ह्यामध्ये हजार पुरुषांमागे नऊशे शेहेचाळीस महिला आहेत. स्त्री पुरुष प्रमाण जे आपलं असं आहे की हजार पुरुषांमागे नऊशे शेहेचाळीस महिला आहेत. आणि जी आमची मतदार यादी आहे, अद्ययावत मतदार यादी, त्याच्यानुसार हे प्रमाण हजार पुरुष मतदारांमागे फक्त नऊशे एकतीस असं आहे. म्हणजे पंधरा हजारी पंधरा महिलांची मतदार नोंदणी अजून बाकी आहे. आणि आयोगाचा याच्यावर भर आहे की हा जो गॅप आहे हा भरून काढला पाहिजे. ज्या महिलांची अद्याप मतदार नोंदणी झालेली नाही त्यांनी मतदार नोंदणी करून घेतली पाहिजे. आम्ही याचा एक अभ्यास केला तर आम्हाला असं आढळलं की बऱ्याच महिला त्यां लग्न झाल्यानंतर सासरी आल्यावरती त्यांची मतदार नोंदणी होत नाही. असं बऱ्याच ठिकाणी आम्हाला आढळून आलेलं आहे की ज्या महिला आता सासरी आलेल्या आहेत त्यांची मतदार नोंदणी बाकी असते. तर तो आम्ही त्याच्यावर एक आमचं लक्ष केंद्रित करत आहोत.
गोरे साहेबांना सांगितलं लेखी कंप्लीट पुराव्यासह. आपण काय करतो, जसं की त्याला भीक मागून राहिलो, वास्तविक आपले हक्क असतात काही काही, बरोबर आहे. आपल्याला आपल्या हक्काची जेव्हा जाणीव नाही आहे, आपल्याला आपल्या हक्काची जाणीव नाही आहे. त्यानंतर तुम्ही तीन पत्र जर यांना दिले गोरे साहेबांना की सर आम्ही पंचवीस तारखेला सबमिट केलं होतं, दोन ऑगस्टला अमकं केलं, वीस ऑगस्टला आणखी दिलं रिमाइंडर, तरी आमचं यांनी हे हे म्हटलं, जे काही म्हटलं असेल ते त्याची जर काही इनकेस असेल असेल डिफिकल्टी ते आपल्याला मानून घेऊ आपण. आपण काय करतो, चार महिने सहा महिने बँकेत जेव्हा जाऊनच पाहत नाही, मग तो हा जो बी एम नाही करत. आम्ही आमच्या बी एमला फोन करतो तर तो म्हणतोय की बा त्या ज्या महिला झाल्या नाही बँकेत. म्हणजे ही जी हे आहे, ही जी कम्युनिकेशन गॅप आहे, तर ही जी पळायला नको. आता आजची मिटिंग आहे, इथं ज्या महिला हजर आहेत त्यांना माझी विनंती आहे की कोणती बँक असो, स्टेट बँक असली पाहिजे असं काही नाही, स्टेट बँक आहे, सेंट्रल बँक आहे, सर्वांना काही नियम सारखेच आहेत. बँकेचे अधिकारी कर्मचारी जे आहेत बसले ते तुमच्याच करता बसले आहेत. ग्राहक आहे, मला सांगा की बँक आहे, बँक म्हणजे ते तुमच्याच भरोशावर आहे ना. बँक आहे की स्वतःहून अशीच आपण बँक ते ते ओपन केली आणि तिथं जे कोणीच नाही आलं तर ती जी बँक राहील काय? बँक नाही राहिला. आम्हाला आमच्या बँकेचे अधिकारी सांगतात की कोणीच सांगे की बा आपल्या बँकेत खूप असते गर्दी असते. त्याला मी तो मी एक एक हे जे साधं उदाहरण दिलं, म्हटलं इथं चार दुकानं लागलेले आहेत.
आज प्रत्येक क्षेत्रामध्ये आज महिला या निरारीने भाग घेऊन स्वतःचा उत्कर्ष तर घडवत आहेच, पण समाजाचा देखील उत्कर्ष या ठिकाणी घडवत आहे. आज प्रत्येक क्षेत्र असं नाही की महिलांना व्यापलेलं नाही. आर्थिक क्षेत्राची मी जर बाजू मांडून सांगितली तुम्हाला की स्टेट बँकेचे जे सर्वोच्च पद आहे चेअरमन पद, हे चेअरमन पद एखाद्या पुरुषाकडे नाही आहे महिला भगिनींनो, पण ते पद आहे एका महिलेकडे जे पद आहे त्यांचं नाव आहे अरुंधती राय. आणि I C I C I बँकेचे जे चेअरमन आहेत त्या ठिकाणी देखील महिला नाही आहे, त्या ठिकाणी देखील त्या ठिकाणी पुरुष नाही आहे, त्या ठिकाणी महिलाच आहे, त्यांचं नाव आहे चंद्रा खोळे. मी सांगितलं मी या ठिकाणी जे आर्थिक आर्थिक जे आहेत त्या देशातल्या आर्थिक नाड्या आहेत, आर्थिक वाहिन्या आहेत, त्या आर्थिक वाहिन्याची बाजू सांभाळणाऱ्या त्या दोन महिलाच आहेत.
महिला आर्थिक विकास महामंडळ. महिला आर्थिक विकास महामंडळाने जवळजवळ एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून आपल्या जिल्ह्यामध्ये महिला बचत गटाचं काम सुरू केलं, महिला सक्षमीकरणाचं काम सुरू केलं. आता आपला तेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला सक्षमीकरण कार्यक्रमाअंतर्गत संपूर्ण जिल्ह्यामध्ये एकूण सहा संस्था उभ्या केलेल्या आहेत, ज्या सर्वसाधारण सामान्य महिलांच्या संस्था आहेत. साधारणतः अठराशे साठ आणि एकोणीसशे पन्नासच्या ॲक्टमध्ये चॅरिटी कमिशनरकडे या सगळ्या संस्था नोंदणी आहे. महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून या सर्व संस्थांना निधी दिला जातो आणि संस्थांच्या माध्यमातून महिला बचत गटाच्या महिला सक्षमीकरणाचं काम चांगल्या पद्धतीने सुरू आहे. महिलांना कर्ज उपलब्ध करून देणं, त्यांना साधारणतः उद्योग त्यांचे उभे करणं, त्यांच्या संस्था उभ्या करणं, अशासाठी हे उन्नती लोकसंचालित साधन केंद्र हे धुळे तालुक्यामध्ये दोनशे साधारण पंचेचाळीस गावामध्ये काम करते. तीनशे गट गटांसोबत ते तीन हजार महिलांसोबत कार्य करीत आहे आणि वेगवेगळ्या बँका तसेच शासनाचे विविध विभाग यांच्याशी समन्वय साधून महिलांपर्यंत वेगवेगळ्या योजना नेण्याचा प्रयत्न याच्यामध्ये केला जातो आणि त्यांना भांडवल उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला जातो. अशी एक सर्वसाधारण सभा आजच्या या संस्थेची घेण्यात आलेली आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने ती पार पडते. सर्व उपस्थित मान्यवरांचे मी ते आभार व्यक्त करतो.